पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांनी आज दुपारी 4 वाजताच्या दरम्यान रमजान ईदच्या पूर्वसंध्येला टाका ग्राउंड ईदगाह या परिसरात भेट देऊन परिसराची पाहणी करत ईदीनिमित्त संपूर्ण सुरक्षेचा आढावा जिल्हा पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांनी घेतला. त्यांनी ईदगाह येथे भेट देऊन त्या दरम्यान त्यांनी नमाज पठण जागेची पाहणी करून संपूर्ण परिसराचे निरीक्षण करत अधिकाऱ्यांना नमाज बंदोबस्ताबाबत आढावा घेऊन योग्य बंदोबस्त नेमण्याबाबत मार्गदर्शन केले व सूचना दिल्या. पोलीस प्रशासनाकडून रमजान ईदनिमित्त चोख बंदोबस्त ठेवण्यात आला असून खबरदारी घेतल्या जात आहे. पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांच्या निरीक्षण दौऱ्याच्या दरम्यान पोलीस निरीक्षक देवेंद्र ठाकूर यांच्यासह अधिकारी उपस्थित होते.
नवनवीन बातम्यांचा खजिना पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.